चला तर मग आज आपण एक अशा दुर्गाबद्दल जाणून घेऊयात जिथून अखंड स्वराज्याच्या उदयाची ठिणगी पडली आणि छत्रपतींच्या जन्माने ही भूमी पावन झाली. शिवनेरी. शिवनेरी गड हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर या शहरामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असणारे राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी गडावर झाला. यामुळे या गडाला इतिहासात आणि आताही खूप महत्त्वाचे स्थान आहे. या डोंगर रांगांमध्ये शिवनेरी, चावंड, जीवधन, हडसर यांसारखे दुर्गभंडार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल अंजना गजानन Parave छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आम्ही आलो आहोत शिवनेरी गडावरती. शके 1551 शुक्लनाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला सूर्यास्तानंतर संबंध मुघलशाहीचा कर्दनकाळ अन्यायाच्या गर्द अंधारात बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारं जग प्रकाशमय करणाऱ्या प्रखर सूर्याचा सूर्योदय झाला. शिवनेरीवर छत्रपती जन्मले आणि या भूमीला हक्काचा भूपती मिळाला. आणि आता आपण येऊन पोचलो आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती इमारत पाहायला. आणि ही इमारत इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये शिवरायांचे बालपण त्यामध्ये पाहिली होती आणि तीच इमारत आता प्रत्यक्षपणे पाहताना खूपच आनंद होतो आहे. शिवनेरी गडावर शिवाई देवीच्या मंदिराचं खूप महत्त्वाचे स्थान आहे. आई जिजाबाई गरोदर असताना जिजाबाईंच्या सुरक्षेसाठी त्यांना शिवनेरी गडावर ठेवण्यात आले होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा शिवनेरी गड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.